माझं नाव प्रीती थरकुडे. मी इथं ह्या कंपनीमध्ये काम करते आहे. पण ह्यांचा उपक्रम बघून आत्ता ह्या पातळीवर आता आम्ही पण वारी करणार आहे. पण आम्ही जास्तीत जास्त आम्ही पण आमच्या साईटनी जास्तीत जास्त प्रयत्न करेन की आम्ही प्लास्टिकची पिशवी किंवा आम्ही कुठल्याही प्रकारचा आमच्या खिशातले सुद्धा कागद आम्ही खाली टाकणार नाही. हे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करेन. आणि तुमच्या उपक्रमाबद्दल खूपच आवडलंच आम्हाला, मस्तच.
पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतों की जय.
नमस्कार, माझं नाव प्रियंका कडू. अ, आत्ता काकांनी सांगितल्याबद्दल की प्लॅस्टिकचा वापर कसा टाळला पाहिजे हे आत्ता त्यांनी आम्हाला खूप छान पद्धतीने सांगितले. आम्ही लोकांपर्यंत हेच पोहोचू शकतो की तुम्ही प्लॅस्टिकचा वापर घरात असो किंवा बाहेर असो, कुठे पण जेव्हा जासाल तेव्हा प्लॅस्टिकचा वापर करणे टाळा आणि कागदी पिशव्यांचा जास्तीत जास्त वापर करा. आत्ता काकांनी सांगितल्याबद्दल की अ, जसं प्लॅस्टिकचा वापर केल्याने अ, काय होतं, अ, पर्यावरण दूषित होतं, परत अ, ग- आपली जी गुरं वगैरे असतात ते खाल्ल्याने त्यांनासुद्धा आजार वगैरे होऊ शकतो. तर हे केल्याने खूप हानी होऊ शकते. त्याच्यामुळं आपण ज- जास्तीत जास्त प्लॅस्टिकचा वापर टाळणं करा आणि आम्ही पण हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवूच आणि तो गेलाच पोहोचलाच गेला पाहिजे.